Devendra Fadnavis मुख्यमंत्री म्हणून प्रचंड ॲक्टिव्ह राहिलेत. त्यांनी वेगवेगळ्या खात्यांच्या बैठकांचा सपाटाच लावलाय. प्रत्येक खात्याला 100 दिवसाचा प्लॅन आखायचे आदेशही दिले होते. याच कालावधीत किमान दोनदा उपमुख्यमंत्री eknath shinde naraz झाल्याच्या बातम्या आल्या. सुरुवातीला खाते वाटपावरून आणि नंतर पालकमंत्री वाटपावरून त्यांची नाराजी उघड दिसली. पण म्हणून फडणवीसांच्या ॲक्टिव्हिझममध्ये कुठलीही कमतरता राहिलेली नव्हती. उलट त्याच कालावधीत मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांनी संपूर्ण मंत्रिमंडळावर आणि सरकारवर आपला फेरवचक बसवण्याचं काम केलं. फडणवीसांच्या दावोस दौऱ्यात 16 लाख कोटींचं विक्रमी गुंतवणूक करार महाराष्ट्रानं केलं आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारनं आता एक मोठा निर्णय घेतलाय. यामुळे आमदार खासदारांच्या निकटवर्तीयांना जबरदस्त झटका बसलाय. असा कोणता निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय ज्याने आमदार खासदारांना झटका बसणार आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारनं आता एक मोठा निर्णय घेतलाय. यामुळे आमदार खासदारांच्या निकटवर्तीयांना जबरदस्त झटका बसलाय. तो निर्णय असा आहे की राज्यातील सर्व जिल्हा नियोजन समित्यांवरील सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्यात. राज्यातील सर्व जिल्हा नियोजन समित्यांवरील विशेष निमंत्रित आणि नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्ती रद्द करण्याचे आदेश सरकारने काढलेत. तत्काळ या सर्व नियुक्त्या रद्द कराव्यात असे आदेश नियोजन विभागाचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेत. जिल्हा नियोजन समितीच्या संदर्भात राज्य सरकारचे उपसचिव नितीन खेडकर यांनी याबाबतचे परिपत्रक जारी केले. त्यानुसार राज्यातील सर्व नियोजन समित्यांवरील नामनिर्देशित सदस्य आणि विशेष निमंत्रित सदस्य राज्य सरकारकडून करण्यात आलेल्या नियुक्त्या निर्णय झाल्याच्या क्षणापासून रद्द करण्यात आल्यात. जिल्हा नियोजन समिती ही जिल्ह्याच्या विकासासाठी निधीचं नियोजन केलं जातं. नियोजन समितीच्या बैठकीत कोणाला किती निधी द्यायचा हे ठरवलं जातं. संबंधित जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन समितीची बैठक होत असते. जिल्ह्यातील सर्व आमदार खासदार हे नियोजन समितीचे सदस्य असतात. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आता केवळ आमदार आणि खासदारांनाच बसता येणार आहे. मात्र त्यांच्या शिफारसीनुसार येणाऱ्या विशेष निमंत्रित सदस्यांना या बैठकीत उपस्थित राहता येणार नाहीये. नवीन नियुक्त्या होईपर्यंत सदस्यांना या बैठकींना बसता येणार नाहीये. सरकार बदलल्यानंतर सर्व जिल्ह्यात नवीन पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या केल्या जातात. पालकमंत्र्यांच्या नियुक्तीनंतर जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांच्या नियुक्त्या केल्या जातात. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांना या नियुक्त्यांमध्ये प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे आता नवीन सदस्यांच्या नियुक्तीचे आदेश येईपर्यंत इच्छुकांना वाट पाहावी लागणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.